सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे घटस्थापना पारंपरिक पद्धतीने कशी करावी आणि घटस्थापनेच्या दिवशी नित्यदेवपूजा कशी करावी. म्हणजे आपल्या नित्यदेव जे आहेत ते पूजून आपल्याला विड्याच्या पानावरती विराजमान करायचे असतात. त्या दिवशी मग फोटो असेल तर फोटो, म देवीची मूर्ती म्हणजे आई तुळजाभवानी असेल, काळूबाई असेल, येडेश्वरी आईसाहेब असतील, ह्या सगळ्या देवी देवतांचे फोटो जे आहेत ते त्या दिवशी विड्याच्या पानावरती पूजा करून मांडायचे असतात. त्यानंतर दहा दिवस आपल्याला देवपूजा करायची नसते. ह्याची संपूर्ण माहिती, घट घट कसा घालावा, पूजा कशी करावी ह्याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला आपल्याकडं आईसाहेबांचा फोटो आहे. आता हा व्हिडिओ मी गेल्या वर्षी बनवलेला आहे, तर माझ्याकडे त्यावेळेस मूर्त्या नव्हत्या, आईसाहेबांचा फक्त फोटो होता. तुळजाभवानी आईसाहेब, येडेश्वरी आईसाहेबांचा फोटो होता आणि आपल्या देवघरामध्ये जे आपले देवाचे कुलदेवतांचे टाक आहेत ते होते. तर सगळे देव बघा स्वच्छ असे त्या दिवशी क्लीन केले होते आणि सगळे देव जे आहेत ते विड्याच्या पानावरती विराजमान केलेले आहेत. नित्य देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला घटस्थापनेला सुरुवात करायची असते. तर बघा आता सगळे देव जे आहेत ते घासून बसून सगळे जे आहेत ते विड्याच्या पानावरती ठेवलेले आहेत. त्यानंतर सगळी पूजा वगैरे आटपून घेतली आणि त्यानंतर घटस्थापनेची सुरुवात केली. घटस्थापना ही प्रत्येकाच्या भागांमधली पद्धत वेगळी वेगळी असते. आमच्या भागांमध्ये, आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे घटस्थापना केली जाते ते तुम्हाला सांगते. तर बघा आता आपल्याला सर्वात अगोदर खाली म्हणजे केळीच्या पानावर कोण घालतं, कोण परडीमध्ये घालतं, तर कोण कशामध्ये घट घालतं. तर मी खाली स्टीलचं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला रेडीमेड जी मिळते पंतरवाळी, त्याच्यावरती मी माती भरलेली आहे आणि त्या मातीवरती पूर्ण आपल्याला पंचधान्य, सप्तधान्य जो जे असतं आपलं ते आपल्याला त्याच्यावरती करायचं आहे. तर तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. बघा मी एक असं पूर्ण पसरट असं ताट घेतलं आहे आणि आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते आपल्याला घटस्थापनेच्या वेळेस आपल्याला पूर्ण सगळं जवळ घेऊन बसायचं आहे. आपल्याला लोटा लागणार असतो आणि हे सगळं साहित्य आपल्याला अखंड दिवा लागणार असतो. हे सगळं साहित्य जे आहे ते आपल्याला जवळ घेऊन बसायचं आहे. वावरी लागणार असते. तर हे हे सगळं आदल्या दिवशी ह्याची सगळी पूर्वतयारी करून ठेवायची, म्हणजे आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी आपली धावपळ होणार नसते. आणि गोमूत्र, खूप गोमूत्राचा वापर आपल्याला जास्तीत जास्त करायचा, कारण आपला घट चांगला येतो. शिवताशिव जर झालेली असेल घरामध्ये तर घट आपला चांगला येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला घटस्थापनेच्या वेळेस त्या दिवशी आपल्याला गोमूत्राचा जास्तीत जास्त उपयोग करायचा आहे. तर बघा आता मी तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करून दाख घेते.
अखंड दिवा आपल्याला जिथं ठेवणार असतो आपण तिथं विड्याच्या पानावरती थोडेसे तांदूळ टाकायचे, त्या तांदळावरती हळदी कुंकू टाकायचं आणि तिथं आपला अखंड दिवा जो आहे तो लावायचा असतो. तर आता अखंड दिवा प्रत्येकाच्या घरी वेगळा वेगळा असू शकतो. माझ्याकडं मोठी अशी समई आहे आणि समई मी मुद्दाम लावते, कारण काय होतं, समई लावली की एकदम मोठी लांब सडक वात केली की काडीनं आपल्या काडीच्या साह्यानं आपल्याला व्यवस्थित अशी सरकवायला येते. त्याच्यामुळे लांब सडक वात केलेली आहे आणि त्याच्यात फक्त रोजच्या रोज आपल्याला तेल ओतत राहायचं. असा अखंड दिवा घेतलेला आहे, समई लावलेली आहे देवघरामध्ये. तर जिथं मला घट घालायचा आहे तिथंच फक्त अखंड दिवा आहे आणि नित्य आपली जिथं देवपूजा असते देवांची तिथं एक दिवा आहे सेपरेट. तर पहिल्यांदा घट जिथं घालणार आहोत ती जागा गोमूत्र आणि पाण्याने सुचिरभूत करून घ्यायची. खाली जमिनीवरती थोडेसे तांदूळ टाकायचे, लाल कापड अंथरायचं, लाल हिरवं कुठल्याही रंगाचं कापड अंथरायचं. त्यावरती आपल्याला पांढरे शुभ्र तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती हळदी कुंकू सोडायचं. त्यानंतर आपल्याला पसरट अशी ताट ठेवायचं आणि त्या टा ताटामध्ये अशा रेडीमेड पंतरवाळ्या मिळतात, बघू शकताय तुम्ही. केळीच्या पानंसुद्धा ठेवतात किंवा गावाकडं असतील तर बऱ्याच साधनं मिळतात घट घालण्याची. शहरात परडीमध्ये परडी वगैरे पु घालतात घट. प्रत्येकाची जशी मी म्हणाल्याप्रमाणे टोपल्यामध्ये परडीमध्ये कशा कशा प्रकारे घट स्थापना ही वेगळ्या वेगळ्या भागांमधली वेगळी वेगळी पद्धत असते. मी तुम्हाला आमच्या भागामधली पद्धत दाखवते. आता सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो, त्याच्यामुळे आपल्याला दिव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि लांब सडक बघू शकताय वात मी कशी लांब सडक घेतलेली आहे, अखंड दिवा. आता हा अखंड दिवा आज लावला की त्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तो विजयादशमीपर्यंत राहतो, म्हणजे दसऱ्यापर्यंत राहतो. घट उचलला की त्या दिवशी तो दिवा त्यात परत तेल उच ओतायचं नाही, म्हणजे ज्या दिवशी आपण घट उचलतो त्या दिवशी दिव्यात तेल ओतायचं नाही. घट उचलला की त्यानंतर तो मनानं कधीही शांत होतो. तर असं आहे. त्याच्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला बाकीच्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर आता सप्तधान्य घेतलेलं आहे. सप्तधान्यामध्ये काय काय घेतलेलं आहे, ज्वारी, गहू, तीळ, हरभरा, मूग, करडई आणि असे असे आपल्याला सप्तधान्य घ्यायचे आहेत. जवस. सप्तधान्य ही आदल्या दिवशीच आपल्याला तयार करून ठेवायचं, माती वगैरे सगळे आदल्या दिवशीच आणून ठेवायची. तर बघू शकता मी मातीचा एक लेअर दिलेला आहे. मातीचा एक लेअर द्यायचा, त्यानंतर आपल्याला ती माती जी आहे ती ओली करायची आणि त्यानंतर त्याच्यावरती धान्य टाकायचं. तर माती पूर्ण ओली झाली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ओली करून घ्यायची माती सर्व. आणि त्यावरती आपल्याला धान्याचा एक लेअर द्यायचा. तर एकच लेअर आता थोडीशी माती टाकून द्यायचा आणि त्यानंतर परत त्याच्यावरती माती टाकायची. अशा पद्धतीनं धान्य जे आहे ते पेरून घ्यायचं सगळीकडं. आणि इतका छान घट उगवतो माझा, खूप छान गेल्या वर्षी मस्त घट उगवला होता. आणि अशा पद्धतीनं जर आपण घट घातला तर घट खरंच खूप छान उगवतो आणि मस्त असा उंचसुद्धा होतो. तर बघू शकताय माझा एक लेअर जो आहे तो टाकून झालेला आहे. पुन्हा एकदा मी त्याच्यावरती माती टाकलेली आहे, अगदी पातळ टाकायची आणि त्यानंतर पाणी शिंपडून घ्यायचं. परत ती माती जी आहे ती कोरडी करायची. आता मला एका हातात कॅमेरा असल्यामुळे मला ती दाखवता आली नाही, पण पूर्ण मी माती भिजवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर परत पुन्हा मातीवरती पुन्हा आपल्याला सप्तधान्य पेरून घ्यायचं आहे. तर असे दोन लेअर टाकायचे आहेत, मातीचे पण आणि धान्याचे पण. तर बघू शकता मी सगळीकडे जेवढं धान्य घेतलेलं होतं ते सगळं धान्य जे आहे ते पेरून घेतलेलं आहे. सगळं धान्य आपल्याला प्रमाण किती घ्यायचं, एक एक मूठ आपल्याला सगळं धान्य घ्यायचं, म्हणजे आपल्याला बरं बऱ्याचपैकी धान्य आपलं तयार होतं. आणि ते धान्य सगळं एक एक मूठ घ्यायचं आणि सगळं धान्य व्यवस्थित असावं, किटलेलं नसावं, म्हणजे आपला घट खूप चांगला येतो. आणि आयत्याच्या मार्केटमध्ये पुड्या मिळतात तर त्या अजिबात वापरू नये. आपल्या घरामध्ये जे गहू असतील, ज्वारी असेल, हे जे सगळं जे आहे आपल्या घरामध्ये कडधान्य जे अवेलेबल असेल तेच आपल्याला धान्य घ्यायचं आहे. घटस्थापनेच्या वेळेस घट घालायचा असेल तर आपण बाहेरच्या विकतच्या पुड्या आणतो त्याचा घट व्यवस्थित उगवत नाही. काय काय वेळेस ते धान्य जे आणलेलं असतं ते खूप दिवसांचं असतं, त्याच्यामुळे घट उगवत नाही. मग आपल्या मनामध्ये खूप शंका येत राहतात, आपला घट उगवला नाही, घट उगवला नाही. त्याच्यासाठी आपल्या घरामध्ये जे जे धान्य आहे ते ते धान्य घ्यायचं आणि घट घालायचा व्यवस्थित असा. तर माझा पूर्ण घट घालून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला अशा प्रकारचं मातीचं भांडं ठेवायचं असतं. त्या भांड्याला सगळीकडून कुंकू लावून घेतलं आहे, कुंकाचे पट्टे ओढून घेतलेत. आता आपल्याला सगळीकडे जे आहे ते हळद लावून घ्यायची. आणि आता कोणाकोणाच्या भागामध्ये ह्याच्यावरती नारळसुद्धा ठेवतात, तर आमच्या भागामध्ये ठेवत नाहीत, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते फक्त. तर अशा पद्धतीनं आमच्या भागामध्ये घट साध्या सिंपल पद्धतीनं घट घातला जातो. आता हाच घट इतका छान आला होता की अक्षरशः ह्याच्यात जे भांडं ठेवलेलं आहे ते भांडंसुद्धा दिसत नव्हतं, एवढा घट उंच गेला होता. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं जर आपण घट घातला तर व्यवस्थित असा घट आपला तयार होतो, म्हणजे उगवतो. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळदी, कुंकू, सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि थोड्याशा अक्षदा आणि एक अर्धं फूल असं ह्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे त्या गंगेचं पूजन केलं जातं. आता ह्या पाण्यावरती पा ह्याच्यावरती आपल्याला विड्याची पानं ठेवायची आहेत पाच, आणि त्यानंतर आपल्याला पहिल्या दिवशी आपल्याला विड्याच्या पानाचीच माळ लावायची असते. त्यानंतर आपण जो अखंड दिवा लावलेला असतो त्या दिव्याची सुद्धा पुन्हा पूजा करून घ्यायची. घट ग पूर्ण घालून झाल्यानंतर पूर्ण आता एक अर्धा खिळा लावायचा, उंच असा खिळा असावा, माझा थोडासा खालीच आहे.
त्याच्यामुळे आपल्याला जी माळ आपण पानाची तयार करतो ती माळ आपल्याला व्यवस्थित अशी त्याला रोजची माळ जी आहे ती आपल्याला गुंडाळता येईल किंवा लावता येईल अशा पद्धतीने आपल्याला खिळा जो आहे तो एक लावून घ्यायचा असतो. आता हा खिळा जो आहे तो कमीच आहे म्हणजे पण व्यवस्थित असा घट जो आहे तो आपला बसलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पानांची माळ लावायची आहे. तर बघू शकताय पाच पानाची, सात पानाची, नऊ पानाची अशी आपण माळ लावू शकतो. आणि रोज वेगवेगळी माळ जी आहे ती आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी लाव घटस्थापनामध्ये रोजच्या रोज वेगळ्या वेगळ्या प्रकारची माळ घातली जाते. तर बघू शकता माझा घट जो आहे तो आपल्याला बसवून झालेला आहे. तर अशा पद्धतीनं घटस्थापना ही आपल्याला ह्या वर्षीसुद्धा करायची आहे. जर आपल्याकडं परडी असेल तर परडीसुद्धा आपली सारवून घ्यायची पूर्ण व्यवस्थित अशी, कारण त्यानंतर परत आपल्याला दहा दिवस परडी उचलायची नसते. आदल्या दिवशी सारवून घेतली तरी चालते, पण आदल्या दिवशी आमोशा असते त्याच्यामुळे त्याच दिवशी सारवली तरी चालते. परडी सारवून घ्यायची, उन्हामध्ये पूर्ण परडी सुकवून घ्यायची आणि त्यानंतर हळदी कुंकू लावून परडी आपली घटाच्या शेजारी एका पाटावरती किंवा चौरंगावरती मांडायची. तर अशा पद्धतीनं घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला पूजा करायची असते, घट घट घालायचा असतो. आणि सगळ्यात साधी सोपी सिंपल पद्धत आहे. फक्त एवढंच धान्य चांगलं घ्यायचं, वावरी चांगली घ्यायची म्हणजे आपला घट चांगला येतो आणि व्यवस्थित असा लावला गेला पाहिजे घट. म्हणजे आपल्याला घट व्यवस्थित लावला की आपली घट चांगला उगवतो. तर चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की तुम्ही अशा पद्धतीनं घट घालून बघा, घट तुमचा खूप चांगला आणि छान येईल आणि उंचसुद्धा येईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.